बातमी आहे नागपूरमधून, जिथे एस एस बी पथकाने पारडी पोलीस ठाण्या हद्दीतील एका मोठ्या घरफोडी प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. चोरीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून तिघा आरोपींना अटक केली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
चार फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेचार ते पाच फेब्रुवारी दीड वाजताच्या वेळेत नागपूरमधील पारडी परिसरात घरफोडीची घटना घडली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू करून तिघा आरोपींचा शोध घेतला आणि त्यांच्याकडनं एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे पन्नास किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत केले. गुन्ह्यात सहभागी असलेल्या दिनेश यादव, कपिल शाहू आणि खुशाल शाहू यांना अटक करण्यात आली असून त्यांची वैद्यकीय तपासणी करून पुढील चौकशीसाठी पारडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. या प्रकरणी तीनशे पाच, तीनशे एकतीस बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस ठाणे पारडी हद्दीमध्ये चार आणि पाच फेब्रुवारीच्या रात्री दरम्यान घरफोडी झालेली होती शिवनगर आणि गल्ली नंबर पाचच्या भागामध्ये. तर तिथेच राहणारे दोन आरोपींनी ती केली असण्याची शक्यता आम्हाला लक्षात आल्यानंतर त्याबाबत आम्ही खात्री केली आणि त्यानंतर <clears throat> police आयुक्त, joint C P sir, additional C P sir, D C P sir आणि ए सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलं, ज्याच्यामध्ये एक होते दिनेश गोपाल यादव आणि दुसरे होते कपिल दशरथ शाहू. आणि त्यांनी ती चोरी केल्याचं त्यांनी मान्य केलं. त्याच्यापैकी कपिल दशरथ शाहू यांनी थोडासा माल जो होता, जी सोन्याची एकदाणी होती, त्यातले मणी आणि लॉकेट हे सोनाराकडे विकल्याचं मान्य केलं. तर ते सोनार जे आहेत खुशाल शाहू यांना पण आम्ही मग ताब्यामध्ये घेतलं आणि सोनाराकडून काही माल आणि आरोपीकडून काही माल असा पूर्ण चोरी झालेला सोने आणि चांदीचा ऐवज एक लाख सत्याऐंशी हजार हा आम्ही जप्त केला आणि हे तीन आरोपी आणि ऐवज हा पोलीस ठाणे पारडी यांच्याकडे देण्यात आलेला आहे.
मॅम, जे आरोपी आहे ते कोणत्या गुन्हे प्रवृत्तीचे होते की काय, काय सांगाल?
बरोबर आहे. यातला जो दिनेश गोपाल यादव आहे यांनी पूर्वी दोन चोरी केल्याचं मान्य केलेलं आहे आणि त्या चोरीमध्ये त्याची म्हणजे त्याचं नाव पण आहे आणि त्या तो थोडासा दारूचा त्याला हे असल्यामुळे, दारूचा नाद असल्यामुळे त्याला पैशाची गरज असायची आणि त्यांनी जो दुसरा आरोपी जो आहे दशरथ कपिल दशरथ शाहू याला पण त्याच्यामध्ये सामील करून घेतलं.
एस एस बी पथकाच्या तातडीच्या कारवाईमुळे मोठी चोरी उघडकीस आली असून आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. पुढील तपास पारडी पोलीस करत आहेत. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.